आणि प्रथमतः या ठिकाणी धामानखेल गावातील ग्रामस्थ यांचे आभार मानतो, मनापासून आभार मानतो. खरं तर माझ्या सगळ्या मित्रमंडळी, सगळे तरुण सहकारी यांनी ठरवलं का वाढदिवसाच्या निमित्तानं आपण बैलगाड्याच्या शर्यती भरवायच्या आणि मग भरवायच्या कुठं, तर अनेक जुन्नर तालुक्यातील घाटांची नावं पुढे आली, परंतु या चांगल्या कामाची जर सुरुवात करायची असेल तर ही या मार्तंडाच्या दर्शनापासून त्याच्यापाशी नतमस्तक झालेला माणूस जे काही त्याच्या आयुष्यात त्याला पाहिजे असेल ते सगळं मिळतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक स्पर्धा भरवण्याचं आयोजन खरं तर माझ्या सर्व सहकारी मित्रांनी सगळ्यांनी या ठिकाणी केलं, त्यांनाही या निमित्तानं धन्यवाद देतो. खरं तर हा घाट या ठिकाणी करत असताना ग्रामस्थांमधले ट्रस्टीचे मंडळी असतील, सरपंच, उपसरपंच, आजी माजी सरपंच, तंटामुक्तीचे असं विविध संस्थेचे सगळे पदाधिकारी आणि विशेष म्हणजे गावातील सगळे तरुण सहकारी मित्र त्या ठिकाणी आले आणि त्यांनी जागा मालक त्यांचं महत्वाचं सहकार्य या ठिकाणी लाभलं आणि त्यांनी या ठिकाणी जे काही चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं. आज गेले तीन दिवस झाले या गावातील सर्व तरुण सहकारी शंभर एक मुलं सगळे या नियोजनामध्ये या ठिकाणी सामील आहे. त्याचबरोबर आमचा सगळा माझा तालुक्यातील सगळा मित्र परिवार, या तर सगळ्यांची या ठिकाणी नावं घेत नाही, शिवम, प्रवेश सगळे तुम्ही मंडळी आधी असेल, आमचा सुजित असेल किंवा सगळे सगळेच तरुण मित्र माझे स्टेजवर बसलेले मान्यवर आणि सगळे माझे तरुण सहकारी मित्र, एकही रुपयाची मला जळबोजू दिले नाही, एकाचंही नाव टाकले नाही आणि सगळ्यांनी सांगितलं काही एकही रुपया तुम्ही देऊ नका, जो काही खर्च असेल आम्ही कुठलंही नाव न टाकता याचा खर्च करू. असे सगळे माझे दातृत्व असलेले मित्र परिवार यांना या निमित्तानं धन्यवाद देतो. अलाउन्सर मंडळी गेले तीन दिवस आपण सर्व मंडळी या ठिकाणी मी पाहतोय आज जवळपास दोन ते तीन लाख लोकांनी आज तुमचा लाईव्ह शो हा सगळ्या महाराष्ट्रामध्ये बघितला, त्याबद्दल त्याबद्दल त्याचबरोबर घड्याळ मास्तर, स्पीकर व्यवस्था आमचा मित्र चेतन असेल, दिशानवाला, त्याचबरोबर या घाटीची दुरुस्ती करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांना मी या निमित्तानं धन्यवाद देतो. आणि विशेषतः आपला सगळ्यांचा हे जे काही या ठिकाणी शर्यती आयोजित केलेले आहे हे सगळं दाखवण्याचं जे काम करताय ते सगळ्या न्यूज चॅनलचे पत्रकार त्यांना या निमित्तानं धन्यवाद देतो. आणि आपण जो काय मला वाढदिवसाच्या या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि तेरा तारखेला आपल्या सगळ्यांचे शेतकऱ्यांचे जाणते राजे कृषी भूषण आदरणीय पद्मभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचा भव्य मेळावा तेरा तारखेला विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना मी या ठिकाणी निमंत्रण देतो की आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी सकाळी दहा वाजता उपस्थित राहावं ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद दादा. ऐका, धन्यवाद दादा. आपल्याला वाढदिवसाच्या कोटी कोटी लाख लाख शुभेच्छा. गाणं लाव, गाणं गाणं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.